जय महाराष्ट्र. सर्वांचेच लाडके महेशदादा गायकवाड म्हणजे एक कल्याण पूर्वेचा विकास आहे. तर आपल्याला सर्वांना येत्या 20 तारखेला 14 नंबरवरील महेशदादा गायकवाड अंगुठी या नावाच्या समोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने आपल्याला विजय करायचा आहे. कारण महेशदादांना साथ म्हणजे विकासाला साथ. कल्याण ग्रामीणमध्ये हॉस्पिटल, कल्याण पूर्वेला हॉस्पिटल, रस्ते, पाणी, लाईटची टंचाई, सर्व काही विकास आपला होणार आहे. आपला माणूस आपला आमदार झालाच पाहिजे. कारण आतापर्यंत आपला नेवाई नाका म्हणा, दुर्गा मातानगरमध्ये जे काही विकास झालेले, रस्ते झालेले आहेत किंवा काही योजना असतील शासकीय, त्यांच्या निदर्शनाखाली आपल्या घराघरामध्ये पोहोचलेले आहेत. आणि महेशदादा गायकवाड यांचं नाव लहान लहान लेकरांमध्ये आहे. म्हणून आपल्या सर्वांना एकच नाव लक्षात ठेवायचं आहे, महेशदादा गायकवाड. 14 नंबरवरील अंगठी समोरचे बटन दाबून महेशदादा यांना प्रचंड बहुमताने आपल्याला विजय करायचे. महेश दादा आगे बढो, महेश दादा आगे बढो. येऊन येऊन येणार कोण? अंगुठीला मत द्या. म्हणून मी म्हणतो, सर्वांनी जे आपल्या गेल्या 15 वर्षामध्ये ज्यांचे आपल्याला चेहरे दिसले नाहीत, ते चेहरे न बघता जे आपल्यासाठी आपल्याला हक्काचे माणसं आपल्या हृदयात बसलेले आहेत, ज्यांनी कामं केले आहेत, त्याच माणसांना आपल्याला निवडून द्यायचे. ते म्हणजे नाव आहे कल्याण पूर्वेचा विकास आहे महेश दादा गायकवाड. जय महाराष्ट्र.